गेल्या सत्तर वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आरक्षणाची ही लढाई सुरू आहे आणि मागील सात महिन्यापासून अंतरवाली सराटी या ठिकाणाहून गरजवंत मराठ्यांचा आरक्षणाचा हा लढा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केला आणि पाहता पाहता संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मराठा समाजाने या लढ्याला पाठिंबा दिलेला आहे. त्याचाच एक स्वरूप आपण मुंबईच्या मोर्चामध्ये पाहिलेलं आहे. कोट्यावधींच्या संख्येने मराठा समाज आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईकडे कूच करून निघाला आणि पाहता पाहता मुंबईमध्ये पोहोचत असताना स-, जी संख्या आहे ती कोट्यावधीच्या घरात गेलेली आहे आणि गरजवंत मराठ्यांचा हा लढा पाहिल्यानंतर समाजात कुठेतरी असलेला आक्रोश जो आहे तो सरकारपर्यंत पोहोचवण्यात मनोज जरांगे पाटील हे यशस्वी ठरलेले आहेत आणि या जनतेचा जो काही आक्रोश आहे तो लक्षात घेता महाराष्ट्र शासनाने सुद्धा अत्यंत सकारात्मकपणे त्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि आरक्षणासंदर्भात काही अध्यादेश जे आहेत, अधिसूचना ज्या आहेत त्या जारी केलेल्या आहेत. या अधिसूचनांमध्ये जे काही मुद्दे मराठा समाजासाठी आहेत त्यात मराठा समाजाच्या मुलांना शिक्षण जे आहे त्याच्यात सवलत देण्यात आलेली आहे, नोकरीमध्ये सवलत मिळणार आहे आणि त्यानंतर सगळे सोयरे जी काही आहेत जे आरक्षणापासून वंचित राहतील त्यांना सुद्धा आरक्षण मिळण्याची सोय या अध्यादेशाद्वारे करण्यात आलेली आहे. आणि म्हणून आम्ही सर्व समाज बांधव जे आहेत आम्ही महाराष्ट्र सरकारचे आभार मानू इच्छितो. महाराष्ट्र सरकारने अत्यंत सकारात्मकपणाने या आरक्षणासंदर्भात विचार केलेला आहे आणि लवकरच जो अध्यादेश आहे त्याच्यात कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर कायदा अंमलात आणला जाईल आणि या आरक्षणापासून वंचित असलेल्या मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. आणि म्हणून आम्ही या सरकारचे आभार मानत असताना मनोज जरांगे पाटील यांचे सुद्धा आम्ही आभार व्यक्त करू इच्छितो की ज्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून ही आरक्षणाची लढाई जिंकलेली आहे. आणि म्हणून एक मराठा.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.